रयत शिक्षण संस्थेच्या गव्हाण येथील श्री छत्रपती शिवाजी विद्यालय आणि जनार्दन आत्माराम भगत ज्युनियर कॉलेजच्या शैक्षणिक वर्ष सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या शाखा माहिती पुस्तिकेचे प्रकाशन बुधवारी रयतचे मॅनेजिंग काउन्सिल सदस्य लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाला विद्यालयाच्या स्थानिक शाळा समितीचे चेअरमॅन अरुण शेठ भगत, वाय टी देशमुख, स्थानिक शाळा समितीचे ज्येष्ठ सदस्य अनंता ठाकूर, विश्वनाथ कोळी, मोरू नारायण म्हात्रे विद्यालय आणि T N Gharat junior college of सायन्सच्या स्थानिक शाळा समितीचे चेअरमॅन भार्गव ठाकूर, गव्हाण ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच विजय घरत, राहुल घरत, दर्शन ठाकूर, किशोर पाटील, रघुनाथ शेठ देशमुख, रयतचे लाईफ मेंबर रवींद्र भोईर, दोन्ही विद्यालयाच्या प्राचार्य अनुक्रमे ज्योत्स्ना ठाकूर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी रयत शिक्षण संस्थेचा आणि गव्हाण विद्यालयाचा माजी विद्यार्थी असल्याचा अभिमान असल्याचे सांगून या विद्यालयाच्या भौतिक सुविधांसाठी आपण सतत तत्पर असल्याचा निर्वाळा देत रयत ही आमची मातृसंस्था असल्याचा गौरवशाली भावना व्यक्त केल्या.
आम्ही नेहमी सांगतो, रयत शिक्षण संस्था आमची मातृसंस्था आहे. म्हणजे आईचे उपकार थोडे तरी फेडले पाहिजे आणि आईने पण मुलाला जवळ घ्यायला पाहिजे. तर अशा पद्धतीनं ते म्हणजे मुलगा मुलगी जी आपल्या आईजवळ वडिलांजवळ राहते, हे मुलाचं भाग्य आणि आई वडिलांचं भाग्य. नाहीतर मुलगा मुलगी अमेरिकेला जाते आणि बाप इथला आपला बसतो बिचारा वाटवर बघत, असं व्हायला नको. तर ह्या दोन्ही शाखा आपल्या अतिशय प्रेमाने इथे चालतात, नांदतात आणि आम्हाला गर्व आहे.